ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारताच्या सिनियर संघाला पहिल्या कसोटीत लाजीरवाना पराभव पत्करावा लागला. इंग्लंडनं चौथ्या डावात 371 धावांच्या लक्ष्याचा यशस्वी पाठलाग करताना मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. शुभमन गिल आणि टीमवर चौफेर टीका होत असताना दुसरीकडं भारताच्या 19 वर्षांखालील संघानं दमदार कामगिरी केली. आयुष म्हात्रेच्या नेतृत्वाखालील या संघानं वनडे सामन्यात 442 धावांचा डोंगर उभा केला आणि यंग लायन्स निमंत्रित एकादश संघाविरुद्ध 231 धावांनी विजय मिळवला. भारतीय क्रिकेट संघाला लीड्समध्ये इंग्लंडविरुद्ध 5 विकेट्सनी मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागलाय. या सामन्यात इंग्लंडविरुद्ध चौथ्या डावात Team India 371 धावांचे रक्षण करण्यात अपयशी ठरलाय. या सामन्यात खराब क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी हे संघाच्या पराभवाचं सर्वात मोठं कारण बनलंय. पण आता वेगळ्याच वादाची चर्चा रंगली आहे. सामना सुरू असताना शार्दूल ठाकूर आणि रवींद्र जडेजा हे मात्र मैदानावर भिडताना दिसत आहेत. इंग्लंड क्रिकेट संघानं मंगळवारी भारतीय संघाविरुद्ध तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी या कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात विजय मिळवला. लीड्समधील हेडिंग्ले येथे झालेल्या पहिल्या सामन्यात बेन स्टोक्सच्या नेतृत्वातील इंग्लंड संघानं भारताला 5 विकेट्सनं पराभूत केलं. यामुळे शुभमन गिलची कसोटी कर्णधार म्हणून मात्र पराभवानं सुरुवात झाली. हा सामना शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या सत्रापर्यंत रोमांचक झाला होता, पण अखेर इंग्लंडनं विजय मिळवत मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. भारताचा 2 वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रानं एका आठवड्यात दुसऱ्या स्पर्धेचं जेतेपद आपल्या नावावर केलंय. Neeraj Chopra Ostrava golden spike 2025 स्पर्धेचा विजेता ठरलाय. पहिला थ्रो फाऊल ठरल्यानंतर नीरज चोप्रानं सर्व थ्रो 80 मीटरच्या पुढे करत स्पर्धा आपल्या नावावर केली. भारतीय संघाला पहिल्या कसोटीत इंग्लंडकडून लाजीरवाना पराभव पत्करावा लागला. भारताला चौथ्या डावात 371 धावांचा बचाव करता आला नाही आणि इंग्लंडनं 5 विकेट्स राखून ही मॅच जिंकली. 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेत इंग्लंडनं 1-0 अशी आघाडी घेतली. या सामन्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आला आणि त्याच्या उत्तरांनी सर्वांना मात्र अचंबित केलंय. फलंदाजांनी 5 शतकं झळकावूनही भारताला पराभव पत्करावा लागल्यानं सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलंय.
शुक्रवारी रात्री झालेल्या सामन्यात मायकेल ओलिसनं 84व्या मिनिटाला गोल करून बायर्न म्युनिकला क्लब वर्ल्ड कपच्या बाद फेरीत प्रवेश दिला आणि बोका ज्युनियर्सवर 2-1 असा विजय मिळवला. जर्मन विजेत्या बायर्ननं ग्रुप सी मध्ये 2 विजय मिळवले आणि एक सामना शिल्लक असताना अंतिम 16मध्ये प्रवेश केला. अखिल भारतीय टेनिस संघटनेचे वित्त समितीचे सदस्य हिरोनमोय चॅटर्जी यांनी अध्यक्ष अनिल जैन यांच्यावर आर्थिक घोटाळ्याचा आरोप केला. अनिल जैन यांनी पत्नीसोबत ग्रँड स्लॅम पाहण्यासाठी परदेशवारी केली आहे. या दरम्यान 1 कोटीपेक्षा अधिक रुपये चुकीच्या पद्धतीने खर्च करण्यात आले आहेत. चॅटर्जी यांच्याकडून आरोप करण्यात आल्यानंतर जैन यांनी हे फेटाळून लावले. पत्नीसोबत फिरण्याचा अधिकार माझ्याकडे आहे, असे ते पुढे म्हणाले. भारताचे ग्रँडमास्टर ललित बाबू निलोत्पल दास यांनी 8व्या फेरीमध्ये विजय मिळवत ऑरियन प्रो मुंबई आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर घरीब्यान मामिकोन याच्यासह संयुक्तरित्या आघाडी घेतली आहे. यामुळं जेतेपदासाठी खेळाडूंमध्ये कमालीची चुरस आता दिसून येते. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.